थातूर मातूर काम करतोय. आपण एखादं पत्र दिलं मंत्र्याला किंवा ह्या कामाची चौकशी लावण्यात यावी तर लगेच ते गुत्तेदार जातो पालकमंत्र्याकडे आणि तिथं पालकमंत्र्यासोबत सेटिंग झाली की लगेच त्याचं काम म्हणजे एकदम प्रांजळ आणि आमच्या तक्रारीला काय अर्थ अर्थच नाही. मी म्हटलं एक चांगला पी आय द्या जो की ह्या म्हणजे जो नेत्याची हाजाजी करणार नाही, जो जनतेची कामं करेल किंवा जनतेच्या अडचणी कमी करेल, असे एखादं पोलीस इन्स्पेक्टर आम्हाला पाहिजे. काही लोकांनी माझ्याकडे शिफारस केली किंवा हे चांगले अधिकारी आहेत, तुम्ही यांची शहानिशा करा आणि जर तुम्हाला पटलं तर मग यांची तुम्ही शिफारस करा म्हणून. आणि असे काही पोलीस इन्स्पेक्टर जे चांगले होते ज्यांना या वाळूच्या धंद्यामध्ये काही रस नव्हता, अशा लोकांची आम्ही शिफारस केली गृहमंत्र्यांकडं. तर त्यात ज्या लोकांना वाळूचे धंदे करायचे होते, ज्या जी काही वाळूचे व्यवसाय करणारी जी टोळी आहे.